नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता जो अर्जुनने प्लॅन केला आहे त्या प्लॅनमध्ये महिपत पूर्ण फसणार आहे. तर तो कसा, चला जाणून घेऊया. इथे काय होतं, आता साक्षी ने काल जे आत्महत्या करण्याची प्रयत्न केला होता त्यावेळेस अर्जुन आणि सायलीला पूर्ण संशय आला आहे की कुठेतरी काहीतरी काळवीर आहे. अर्जुन आणि सायली विचार करतात की आपण महिपतच्या मनामध्ये नक्की त्या ॲक्सिडेंटबद्दल काय हे जाणून घेऊया. अर्जुन आता महिपतला दुसऱ्याच फोनवरून फोन करतो आणि म्हणतो, तुम्ही काही वर्षांपूर्वी जो ॲक्सिडेंट घडून आणला होता त्याचे आम्हाला काही पुरावे सापडले आहे. महिपत म्हणतो, कोण बोलतोय तू, मला सांग ते कोणते पुरावे आहेत. तर लगेच अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मग आम्हालाही ते पुरावे तुम्हाला द्यायचे आहे, आम्हाला एका ठिकाणावरती तुम्ही येऊन भेटा. आणि अर्जुन त्याला लोकेशन पाठवतो. आता ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला होता त्या ठिकाणी अर्जुनना ज्या व्यक्तीच्या हातातून हा ॲक्सिडेंट झाला होता त्याचा तिथे फोटो लावून ठेवतो. महिपत येतो त्या ठिकाणी, सगळीकडे बघतो, त्याला कोणी दिसत नाही. पण आता त्याला अचानक एका झाडावरती एक बॅनर लावलेला असतो आणि त्या बॅनरवरती फोटो असतो. तो फोटो ज्या व्यक्तीचा असतो त्याच व्यक्तीला महिपतने प्रतिमाला मारण्याची सुपारी दिलेली असते, ॲक्सिडेंट करण्याची. तर महिपत आता पूर्ण घाबरतो की बाबा ह्याचा फोटो इथे कसा आला आणि कोणाला हे कळलं आहे की मी प्रतिमेला मारण्यासाठी ह्याच व्यक्तीला पैसे दिले होते म्हणून. आता महिपत पूर्णपणे ते सायली आणि अर्जुनच्या प्लॅनमध्ये फसला आहे. का तर सायली आणि अर्जुनला कळून चुकलं आहे की प्रतिमा त्याच्या ॲक्सिडेंटमागे 100% महिपतचा हात आहे. आता पुढील शोध आता अर्जुन कसा करण हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.